Hello everyone, welcome to OO Academy. बघा, MIDC exam जी 2023ला झालेली होती, बघा काही एक्झाम 23ला झालेल्या होत्या, पण आता 2025ला 34 अशी परीक्षा होणार आहेत या पदांकरिता. तर बघा, पद असे असणार आहे, गट क व गट ड या परीक्षा दिनांक जाहीर झालेले आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. बघा, त्याआधी नवी मुंबई महानगरपालिका याच्यामध्ये जे वेगवेगळे पोस्ट येत असतात, ANM GNM आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक, याकरिता अकॅडमीमध्ये बघा फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचेस सुरू झालेली आहेत. कारण का बघा, जी काय 15 ते 21 तारखेपर्यंत ही 15 जुलै यापासून सुरू होणार आहे ही एक्झाम. तर बघा, याकरिता रिव्हिजन बॅचेस सुरू झालेले. यामध्ये जेवढे काय प्रिव्हियस पेपर आहे त्याचं तुम्हाला अनालिसिस करता येणार आहे, plus e book test series पण तुम्हाला प्रोव्हाइड करता येणार आहे. बघा, याच्यामध्ये तुम्हाला भरपूर जेवढे काय पेपर झालेले त्याचं तुम्हाला रिव्हिजन करता येणार आहे, तर तुमचे मार्क्स पण वाढू शकतात इन फ्युचरला जे तुमची एक्झाम होणार आहे. तर आपण बघा, जे ही जी MIDC exam जी होणार आहे, ठीक आहे, ती कधी होणार आहे, जाहीर पत्र जे कोणत्या दिनांक कोणत्या तारखेला होणार आहे, आपण त्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये बघूया संपूर्ण माहिती. बघा, असे म्हटलेले आहे जसं की महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ सरळ सेवा 2023ला ही झालेल्या होत्या. तर बघा, काही कारणास्तव ही परीक्षा स्थगित करण्यात आलेली होती. तर असे म्हटलेले आहेत बघा की महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ सरळ सेवा 2023 अंतर्गत 34 संवर्गातील जेवढे पद आहेत सरळ सेवाद्वारे ही परीक्षा करण्यात आलेली होती. आणि बघा, ही जी एक्झाम कधी आली होती, 14/8/2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. त्याचप्रमाणे बघा, दिनांक 2/9/2023 ते 25/9/2023 या कालावधी ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले होते. ठीक आहे, त्याचं अप्लिकेशन बघा, अप्लिकेशन फॉर्म जो होता तो 25/9/2023 या रोजी आलेला होता. प्लस बघा, या अनुषंगाने जे औद्योगिक विकास महामंडळाने सरळ सेवा 2023 अंतर्गत गट अ, गट ब व गट क या संवर्गातील एकूण 34 संवर्गापैकी किती बघा 11 संवर्गात ऑनलाईन अर्ज स्पर्धा जी स्पर्धा परीक्षा झालेली होती. बघा कधी झालेलं होतं बघा, 30/3/2024 मध्ये ते 2/4/2024 व 3/4/2024 या कालावधी ही परीक्षा झालेली होती. बघा, 11 पदांची जी एक्झाम झालेली होती ती बघा कधी झाली, 30/4/2024 पर्यंत ही एक्झाम कंडक्ट करण्यात आलेली होती. पण बघा इथे काय म्हटलं, परीक्षा घेण्यात आलेल्या सदर 11 संवर्गापैकी लघु गट, लघु लेखक व लघु कंठ लेखक म्हटलेले आहेत. बघा, नंतर बघा वरिष्ठ लेखापाल व लेखा अधिकारी या संवर्गातील सामाजिक शैक्षणिक गटात्यात या मागास वर्गातील जेवढे काय आरक्षण आहे सन 2024च्या तरतुदानुसार ठीक आहे, या ठरल्या होत्या. आता परीक्षा करण्यात आलेल्या होत्या. बघा, जेवढे काय बाकीचे संवर्गातील परीक्षा आहे बघा, 23 संवर्गातील परीक्षा 10 ते 6 म्हणजे कुठला 6 ऑगस्ट, 10 जुलै ते 6 ऑगस्ट पर्यंत ही परीक्षा होणार आहे. प्लस बघा 8 ऑगस्ट ते 10 ऑगस्ट पर्यंत या कालावधीत काय आहे ही परीक्षा नियोजन केलेले आहे असे म्हटलेले आहे. आता बघा आपण बघूयात जसं की कोणकोणत्या पदांमध्ये कोणकोणते पदांची परीक्षा कोणकोणत्या तारखेला होणार आहे आपण त्या या व्हिडिओत बघू. बघा, लिपिक कंठलेखक क गट क व चालक यंत्र चालक गट क, अच्छा हे जे परीक्षा आहे बघा लघु कंठलेखक गट क याकरिता, प्लस आहे लघु कंठलेखक निम्न श्रेणी गट क, ठीक आहे, गट क व श्रेय क्षेत्रीय वनस्थापक गट क गट ब याकरिता बघा ही जी परीक्षा होणार आहे 10 जुलै या तारखेला होणार आहे. जी पहिली परीक्षा होणार आहे ती MIDC ची 10 जुलै 2025 रोजी होणार आहे. प्लस बघा इथे भूमापक गट क, तसंच आहे बघा इथे वीज तंत्री श्रेणी गट क व असं म्हटलेले आहे बघा जोडारीची पद आहे, ठीक आहे, याकरिता. तसं हे लघुरेखक आहे, गाळणिक निरीक्षक आहे, प्लस बघा अग्निशमन विमोचक गट क अशा या सगळ्या परीक्षा होणार आहे बघा 6 ऑगस्ट 2025 रोजी होणार आहे. ठीक आहे, आता बघा आपण बघूया तर त्या 9 तारखेला 9 ऑगस्ट या तारखेला कोणकोणते एक्झाम होणार आहे बघा. कनिष्ठ अभियंता आहे, तांत्रिक सहाय्यक आहे, उप अभियंता आहे, ठीक आहे, सहाय्यक अभियंता आहे, प्लस बघा उपमुख्य लेखा अधिकारी, विभागीय अग्निशमन अधिकारी गट अ याकरिता, प्लस बघा सहाय्यक अग्निशमन अधिकारी गट क, प्लस बघा वरिष्ठ लेखापाल, लेखा अधिकारी या ज्या सगळ्या पदांची जी एक्झाम होणार आहे ती बघा 9 ऑगस्ट 2025 या रोजी होणार आहे. प्लस सहाय्यक अभियंता, सहाय्यक वस्तुशास्त्रज्ञ गट ब करिता व कनिष्ठ संचार अधिकारी गट क याकरिता 10 ऑगस्ट या तारखेला 10 ऑगस्ट 2025 या तारखेला एक्झाम कंडक्ट करण्यात येणार आहे. तर आपण बघितलं कोणकोणत्या पदांसाठी कधी एक्झाम होणार आहे. ठीक आहे, आता याचे म्हटलेले आहे जसं की उपरोक्त तक्त्यामध्ये जेवढे काय नमूद केलेल्या पदांसाठी जे परीक्षा नियोजन केलेले असून त्या अनुषंगाने खालीलपैकी सूचना इकडे दिलेल्या आहेत. बघा, जी तुमची हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे तुम्हाला, जी संकेतस्थळावर करता येणार आहे. ठीक आहे, तर बघा ही जी एक्झाम होणार आहे तुम्हाला, ही जी हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड होणार आहे 7 दिवसाच्या जेव्हा एक्झाम येणार त्याच्या 7 दिवसाच्या अगोदर तुम्हाला हे हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे. आणि हे जे तुम्हाला वेबसाईट आहे तुम्हाला टेलिग्राम वरती तुम्हाला प्रोव्हाइड होऊन जाणार आहे, त्याचं काय काळजी करू नका. ठीक आहे, त्याचप्रमाणे बघा जेवढे काय संबंधित उमेदवारांचे सदर संकेतस्थळावरून जेवढे काय त्यांचे परीक्षेचे प्रवेशपत्र आहे, ठीक आहे, डाउनलोड करून घ्यावीत. आणि उमेदवारांनी निवडलेले जेवढे काय परीक्षा केंद्र आहे त्यांनी म्हटलंय बघा, जे काही परीक्षा केंद्र त्यांनी निवडलेले असेल त्यांनी बघा, त्यांची हमी देता येणार नाही आहे. बघा, त्यांनी जे फॉर्म भरताना जी जागा तुम्ही सिलेक्ट केलेली आहे, ठीक आहे, तीच जागा येईल तुमचं, म्हणजे हॉल तिकीट जे हॉल आपलं एक्झाम सेंटर असेल तेच येणार, ते काय निश्चित नाही आहे असं म्हटलेलं आहे. प्लस स्पर्धा परीक्षेचे जे ठिकाण आहे व या वेळबाबी स्पर्धा घेण्यात येणाऱ्या ज्या संस्थेने उमेदवारांना दिलेल्या परीक्षेच्या प्रवेशपत्रावर नमूद केले जाणार आहे. ठीक आहे. तसेच बघा, त्याप्रमाणे संबंधित उमेदवाराने त्या परीक्षा केंद्रावरून वेळेपूर्वी हजर राहणे हे एक म्हणजे कंपल्सरी आहे असं म्हटलेलं आहे. प्लस सदर परीक्षा भरती पदभरतीकरिता परीक्षेस पात्र असल्यास उमेदवारांनी परीक्षा घेणाऱ्या संस्थेमार्फत त्यांना उपलब्ध करून देण्यात यावे असे म्हटलेले आहे. बघा, प्रवेश पत्रामध्ये व माहिती पुस्तकात जे काही नमूद केलेल्या सूचना आहे काळजीपूर्वक वाचन करून तेही सगळं पूर्ण जी सूचना आहे कशा पद्धतीने जायची आहे परीक्षा केंद्रावर ही सगळी माहिती त्या संकेतस्थळावर दिलेली आहे. तर आपण बघितलं जे MIDC exam ते कधी होणार आहे बघा, 10 तारखेपासून सुरू होणार आहे. ते बघा किती तारखेपर्यंत, 10 ऑगस्ट पर्यंत ही परीक्षा होणार आहे. तर सगळ्यांना ऑल the best. जेही काही विद्यार्थी या पदांकरिता अप्लाय केलेला असेल किंवा परीक्षेची अभ्यास करत असेल, ठीक आहे, प्रिपरेशन करत असेल, त्यांच्याकरिता सगळ्यांना ऑल the best. चांगला पेपर सोडवा, ठीक आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना कुठल्याही सब्जेक्टचा काही डाऊट होत असेल तुम्ही अकॅडमीला कॉल करू शकता, तुम्हाला नोट्सही प्रोव्हाइड होऊन जातील आणि आपले रिव्हिजन बॅचेस पण, रिव्हिजन फास्ट ट्रॅक पण ही बॅच सुरू झालेली आहे. ठीक आहे, तर आपण बघितलेलं आहे. आणि ही जी बघा, ही जी सूचना आलेली आहे बघा, कधी आलेली आहे, 16/6/2025 रोजी ही सूचना आलेली आहे. तर रिसेंटलीच ही सूचना आलेली आहे. तर सगळ्यांना ऑल the best, चांगला पेपर सोडवा सगळ्यांनी. तर त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये जे काही नवी मुंबई महानगरपालिका तसंच कल्याण डोंबिवली महानगरपालिका याच्यामध्ये वेगवेगळे पोस्ट येत असतात, ANM, GNM आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक, याकरिता वेगवेगळे जे याकरिता बॅचेस सुरू झालेले आहेत. आता या बॅचेसमध्ये बघा, तुम्हाला जेवढे प्रिव्हियस पेपर आहे त्याचं तुम्हाला अनालिसिस करता येणार आहे, ई बुक टेस्ट सिरीज प्रोव्हाइड करता येणार आहे आणि प्लस तुम्हाला जेवढे काही रिलेटेड सब्जेक्ट्स आहेत त्याचं तुम्हाला सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स पण तुम्हाला प्रोव्हाइड होणार आहे. ठीक आहे, तर बघ ही बॅच तुम्हाला 1500 रुपयामध्ये प्रोव्हाइड होणार आहे, 3 मंथची व्हॅलिडिटी पण मिळणार आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला बघा मेंटरशिप बॅच पण तुम्हाला अवेलेबल होणार आहे. या बॅचमध्ये पर्सनल गायडन्स प्रोव्हाइड करता येणार आहे, plus e book test series पण तुम्हाला प्रोव्हाइड करता येणार आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटत असेल, ठीक आहे, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण बघा तुम्हाला अशीच नवीन नवीन जे अपडेट येतील ते तुम्हाला लवकरात लवकर पोहोचेल, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी नोटिफिकेशन तुम्हाला येणार आहेत. ठीक आहे, धन्यवाद.